तो आंतरवाडीचा मंडप म्हणजे मराठ्यांची अस्मिता आहे महाराष्ट्रातल्या त्यांनी सव्वा दीड करोड मराठ्यांना हे आरक्षण दिले आणि सगळ्या सोयऱ्याच्या अंबलबाजून ते जाणारे त्याच मंडपनं माझा करोड मराठा एक केला त्या अस्मितांची मंडप मंदप उचलित व्यासपीठ उचलितात छत्रपतींचा पुतळा त्याच्यावरती उचलता लावा हात तुम्ही त्याला

आम्ही टिकून दाखवू म्हणतो आम्ही ऐकतो असं नसतं असं होत नाही सर कारण ती ओपन कोर्टात फिरी जाणार आहे का क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून ते जाणार आहे का तर नाही परंतु ती आता लादायचं अडवली त्यांनी माझी ती यांनी हो म्हणावं म्हणजे समाज ते शिकारी आम्ही बोलाल उदाळा समाजाने राज्यात उदाळा आता ते खोटं आरक्षणच समाजाला नव्हतं मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झाले कारण तसे सत्तावन्न लाख पुरावे सापडले यापेक्षा पुरावा काय पाहिजे तुम्हाला पुरावा लागत होता ना अगोदर तर तुम्हाला गिरीश महाजन साहेब ते म्हणायचे कायदा पारित करायचा असला तर आधार लागतो आता सत्तावन्न लाखाचा आधार मिळाला त्याच्यानंतर तुम्ही सगळे सवारीची अंमलबजावणी आधी सूचना काढली आता अंमलबजावणी कधी करायची हे तुमचं काम आहे तुम्ही ते करा विनाकारण हे लागू नका ते समाज घेणार नाही पण सरकार वारंवार दावा करते की हे आरक्षण टिकणार आहे कायद्याच्या भाषेत टिकेल सगळ्या बाजूने टिकेल तरी तुमचा काय विश्वास आहे कोणतं सरकार म्हणत नाही प्रत्येक सरकार म्हणतो आम्ही विकास करू पंचाहत्तर वर्ष लागली उदाहरण म्हणून द्याय विकास करू पंचाहत्तर वर्ष तेच प्रश्न येतात पाणी द्या लाईट द्या तसं प्रत्येकजण जण म्हणतोच की हे टिकणार आहे गेल्यावर आमच्या पोरांचं वाटत होत झालं पाच पाच वर्ष झाले पोरांचे आयुष्य गेले त्याच्यात नोकऱ्या हे टिकणार नाही आणि हे आरक्षण इतकं की हो ईशी बी सी पेक्षाही मेडिकल कॉलेजचा विषय नाही तसं एका मी एका पत्रकार एका प्रेसला ते आहे त्याच्यावरती की हे मेडिकलला नाहीये इंजिनिअरिंगला आहे मग मोठमोठ्या विषयाला नाही नेमका आहे का सरळ सेवा भरती मग काय हे छोटे छोटे विद्यापीठ आहेत दोन तीन त्यांच्या त्या विद्यापीठाचे देणार तुम्ही मग तिथं ज्या फीस यात ते तर आम्ही ई सीबीसीतून बसतो त्याच्यात सॉरी ईबीसीतून बसतो आम्ही त्याच्यात आम्ही त्याच्यात बसतो नव्हतो त्या सवलतीत आम्ही बसतो आम्हाला गरज का काय तिची ते काय कामाला येते काहीच नाही आता भरत्या झाल्या उद्या रद्द झाले आले पोरं घरी रद्द झाले जा घरी तुम्ही झालं वाटलो आमच्या पोरायचं त्यापेक्षा सरकारनं आणखीन बी शांतपणाची भूमिका घ्या उगाच षडयंत्र रचून मला बोचू माझ्या समाजाचं वाटलो करायचा भाग तुम्ही पडू नका त्या प्रयत्नाचा कारण मी काय समाजात वाटलं होऊन जाणार नाही तुम्ही मला जेलला गेला कुठं टाकलं तरी मी जेलला सडन समाजाशी निष्ठाची केणार नाही मी माझ्या समाजाला मायबाप म्हणलं त्याची गद्दारीच नाही कारण तुम्हाला ओबीसी तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार आहे सगळेच व्हायरल आणि सगळ्याच व्हायरल त्याला अडचण काय बघ ओबीसी बांधवांच्या सुद्धा सगळ्या व्हायरल त्याचा फायदा होणार असा जे आहे असा तो आधी सुच नाही तुम्हाला अडचण काय तुम्हाला जे मागितलं ते येत नाही हैदराबाद संस्थांचं तुम्हाला हैदराबादचं घ्यायला वेळ लागत नाही ते घेणार जणगणना एकोणीशे एकशे घेणार तुम्ही अठराशे एक्क्याऐंशी जनगणना घेणार तुम्ही हैदराबाद संस्थांचं गॅजेट घेणार तुम्ही बॉम्बे गव्हर्नमेंटचं घेणार जे खरं ते घेणार आणि खोटं आमच्या गळ्यात लपकायला लागले कसं घेणार आम्ही आणि वरून फटे केसेस करणार आणि आमच्यावर दबाव आणणार आमच्या अंतर्वलीचे मंडप काढायला लावणार आमचे लोकच नुसून देणार काय अधिकारी तुम्हाला आमचे लोक न्यायचे ते बसलेले हे कोणती पद्धती तुमची राज्य चालवण्याची राजेश टोपेंचं नाव वारंवार येत आहे त्यांच्यात कारखान्यात बैठका झाल्या त्यांच्या कारखान्यातून पोलिसांवर फेटलेले दगड त्या ठिकाणी आले कारखान्यातून दगड कुठे असं ते, ते ले ले <coughs> मला माहित नाही हे त्यांना माहित असत कुठून आले कुणी बैठक घेतल्या काय घेतल्या आपण पहिल्यापासूनच आजच नाही माझ स्वतःच समर्थन करत नाही मी तर दुसऱ्याचं काय जिथ शांततेत आमचं पहिल्यापासूनच आवड आम्ही समर्थनच केलं नाही बाकी गोष्टीचं सगळं तुमच्या जवळ आहे फक्त खरं खरं करा खरं खरं करा होऊन आता दूध का हो दूध पाणी का पाणी हो द्या आता स्वागत आहे तुमचे त्या या अटक करायच्या मागण्या या फक्त मराठा आमदारांनी एक लक्ष ठेवा गोरगरीब कल्याण होतं पक्षाच्या नेत्याला मोठा म्हणून जातीची गद्दारी करून जातीचा वाटो करून आता लक्षात असू दे जा जाता रचयचे तुम्हाला माफ नाही करणार कवाच मला काय होत होता तुम्ही तुम्ही तेच शेडेत रचलेले हे तुमचं मुंबईला जायचं रॅली आहे तुम्ही ते आता साधणार होता म्हणून त्या दिवशी मी म्हणलोय तुम्हाला मल मला काटा आहे ना मी मराठा समाजाचा आणि सत्ताचा लागणार असं तुमचं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी नसतो मारणार आहेत ना म्हणून मुंबईला चाल मार दारात देतो मी मराठ्यांना आधीच सांगितले सडी षडयंत्र सुरू आहेत गुन्हे दाखल करणार नाहीत आता रास्ता रोखत केले शांत झाले कस करता गुन्हे तुम्ही लोक कसे अटक करायला लागले तुम्ही आंतरवाडीचे नेता जालन्याचे नेला नेता कशा म्हणून येतात काय कारण आहेत एक सुद्धा माणूस उद्यापासून आमचं तुम्ही अटक करायचा नाही विनाकारण आंतरवाडी शांत आंदोलन सुरू आहे मोडतात तो आंतरवाडीचा मंडप म्हणजे मराठ्यांची अस्मिता आहे महाराष्ट्रातल्या त्यांनी सव्वा दीड करोड मराठ्यांना उभी शरक्षण दिले त्याच आरक्षण त्याच मंडपनं हे आरक्षण दिले आणि सगळ्या सोयऱ्याच्या अंबलबाजून ते आहे त्याच मंडपनं माझा करोड मराठा एक केला ते अस्मिता आमची मंडपचली व्यासपीठ उचलता छत्रपतींचा पुतळा लावा हात तुम्ही त्याला हात घालणार तुम्ही घरात गृहमंत्र्यांना हे दंगले घालायचं <coughs> तुम्हाला आणखी सांगतो मराठ्यांचे नाराज लाटांवर घेऊ नका गोडी गुलाबी ना तुम्ही अंमलबाजवणी करा तोडगा काढा बाकीच करू नका आणि परत काही अर्थ काढू नका दिलगिरी व्यक्त केली याचा इकडून माघासर सरकारला पुढे सरकारला तुम्ही ज्या नेमल्यात ना आता आता होऊन जाऊन स्वागत केले अटक बी करा आणि चौकशी करा मी तयारी आत्ता लगेच त्याच्यापासून माग हटू नका आता मराठ्यांचे लाट नाराजीच्या अंगावर घेऊ नका मला जर तुम्ही अटक केलं ना या राज्यात भूक होणारे करोड लोक मराठी जसा संख्येला कापूस फुटतो ना तुम्हाला रस्त्या रस्त्यावरून वावरा वावरा तुझते मराठीच दिसणार आहे अमर न बसले बघा भूक आडता देशात जगात झाली नस मराठ्यांना खेटता अन्याय करता मराठ्यावर हो। पद आले तुमच्या म्हणून